नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो Jyotish Katta या आपल्या चॅनलमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे बुध ग्रहाच्या अंमलाखाली असणाऱ्या मिथुन राशीच्या जुलै दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपण नेहमीप्रमाणे सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी जन्म राशीनुसार माहिती करून घेतो आहोत. या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडत नाहीत, पडणार नाहीत असंही आवर्जून सांगितलं जातं, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या या परिणामांचे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ अशुभ दिवस, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा या महिन्यासाठी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून सुरू झालेलं आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीच्या बाराव्या घरातून आपल्याला फळ देणार आहे, कारण तिथून तो गोचर भ्रमण करतोय. त्याचे काय बरं असणारे शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी हे जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे आणि या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य जाऊन हा व्हिडिओ काळजीपूर्वक अभ्यासा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय जुलै महिना या महिना आपल्या मिथुन राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह एकोणीस जुलैपर्यंत आपल्या धनस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे आर्थिक कामं बऱ्यापैकी पुढे सरकताना दिसतील. तर वीस जुलैपासून हाच बुधग्रह आपल्या पराक्रम स्थानातून तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत राहील आणि त्याची शुभदृष्टी भाग्यस्थानावरती पडेल, जे आपल्या कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी कामासाठी शुभ फलदायी राहील आणि आपल्या भावंडांबरोबरचे परिणाम सुद्धा शुभ देईल. तसेच ज्यांना कामानिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने, उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे किंवा सध्या राहत असलेल्या ठिकाणापासून जरा लांब जायचं आहे, त्यासाठी सुद्धा हे बुधाचं परिवर्तन आणि बुधग्रहाची दृष्टी आपल्याला अनुकूलता वाढवणारी असणार आहे. या कार्यामध्ये यश द्यायला मदत करणार आहे. सात जुलैपासून कर्क राशीमध्ये कुंडलीच्या दुसऱ्या घरात शुक्रग्रह येत असून त्याची दृष्टी कुंडलीच्या आठव्या घरावर पडते आहे. शुक्र ग्रहाचं आठव्या घरातून होणारं गोचर भ्रमण किंवा आठव्या घरावर त्याची पडणारी दृष्टी याचा परिणाम म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण करत असलेल्या कार्यामध्ये अचानकपणे मोठे बदल निर्माण होताना दिसतात. काहीशी Uncertainty निर्माण होताना दिसते. काही गोष्टी इतक्या अचानकपणे घडायला लागतात की त्याचा आपण विचारच केलेला नसतो. याचा अनुभव आपल्या राशीच्या मंडळींना सात जुलैपासून घ्यायला मिळणार आहे, तेव्हा अवश्य तयारीमध्ये राहा, कारण काही वेळेला आपण ठरवलेल्यापेक्षा वेगळं घडल्यामुळे मानसिक धक्का सुद्धा बसण्याची शक्यता असते. महिन्याच्या सुरुवातीला सोळा जुलैपर्यंत रवीचं आपल्याच मिथुन राशीमधून पहिल्या घरातून गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. ते मात्र आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये विशेष करून श्वासाचे जे आजार असतात, श्वास घेण्याच्या संदर्भात त्रास वाढवू शकतात. विशेष करून घशाचे आजार, श्वसनाचे आजार, दमा, खोकला या संदर्भात सांभाळायचं आहे. शरीर स्वास्थ्य या काळात या संदर्भातलं जास्त काळजीपूर्वक हाताळायचं आहे. ज्यांना श्वासाची ॲलर्जी आहे त्यांनी विशेष लक्ष आपल्या तब्येतीला देणं महत्त्वाचं आहे. रवीचे हे पहिल्या घरातील गोचर कामाच्या ठिकाणी आपल्याला आपल्या वरिष्ठांशी सुद्धा सांभाळून राहण्याची सूचना देत आहे. कुठल्याही प्रकारचं असामंजस्य आपल्या वरिष्ठांबरोबर होणार नाही याची काळजी या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आपल्याला जाणीवपूर्वक ठेवावीच लागेल, घ्यावी लागेल. हाच नियम आपल्या कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या संदर्भात आपल्याला वापरायचा आहे. व्यावसायिक मंडळींना या महिन्यामध्ये आपल्या उद्योग व्यवसायाकडे सुद्धा जरा अधिक लक्ष द्यावं लागणार आहे. व्यवसायातील गती या महिन्यात काहीशी मंद झालेली दिसून येईल आपल्याला आपल्या संदर्भात. तर काही अचानकपणे अडचणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी डोकं वर काढताना दिसतील, निर्माण होताना दिसतील. विशेष करून आर्थिकदृष्ट्या नियोजन करूनच त्यासाठी आपल्याला चालावं लागणार आहे. मोठं कर्ज घेणं, मोठी उधारी करणं यापासून या महिन्यात थोडंसं आपल्याला स्वतःला सांभाळायचं आहे. नवीन क्लायंट्स बरोबर सांभाळून आर्थिक व्यवहार करायचे आहेत आपल्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये. मात्र ज्यांना आपल्या राहत्या स्थानापासून, घरापासून लांब जाऊन नवीन कार्याची, नवीन व्यवसायाची सुरुवात करायची आहे आणि तशी संधी या काळात आपल्याला मिळत आहे, त्यांनी अवश्य ही संधी घ्यायला हरकत नाही, किंबहुना तसं नियोजन आपण करू शकता. भाग्यस्थानातील शनिग्रह आणि द्वादश स्थानातील गुरुग्रह ही संधी आपल्याला फायद्याची ठरवेल, कारण शनिग्रह या महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये होतो आहे वक्री. याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होणार आहे, कारण तो एकशे अडतीस दिवसांसाठी होणार आहे. भाग्यस्थानातील शनी जेव्हा वक्री होतो तेव्हा आपल्या भाग्यस्थानातून भ्रमण करत असतो, तेव्हा आपल्याला आपल्या वैचारिक भूमिकेमध्ये थोडा का होईना पण बदल करावाच लागतो. काही गोष्टींमध्ये असणारी आपली आसक्ती कमी करावी लागते. कोणत्याही कामाचा निर्णय संयमित होऊन घ्यावा लागतो आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्या कार्याला भाग्याची प्रचंड प्रमाणामध्ये साथ मिळायला मदत होते आणि जीवनाला एक सुंदर अर्थ प्राप्त होतो. तसेच आर्थिक आणि सामाजिक स्थिरता यायला लागते. म्हणूनच मंडळी या कालखंडात आपल्या राशीच्या मंडळींनी योग, ध्यानधारणा, आध्यात्मिकता, सकारात्मक विचारांचं सानिध्य यामधून स्वतःतील वैचारिक परिवर्तन आपल्याला आणायचं आहे. प्रयत्न करा, कारण शनी एकशे अडतीस दिवसांसाठी वक्री होणार आहे आपल्या भाग्यस्थानामध्ये, ज्याचा लाभ आपण अवश्य करून घेऊ शकता. आपल्या स्वभावाचा मूळ पिंड जो आहे तो व्यावसायिक आहे, कम्युनिकेशन स्किल असलेला आहे. म्हणून या काळामध्ये आपली मानसिक आणि वैचारिक शांतता आपल्याला योग्य दिशा दाखवायला मदत करणारी ठरेल आणि यशाचा मार्ग आपल्या जीवनाला प्रशस्त करेल. इंजिनिअरिंग, कायदा, लॉ, I T अशा क्षेत्रात नोकरी करणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींना सुद्धा शनी, मंगळ, राहू, केतू या ग्रहांचं साह्य याही महिन्यामध्ये उत्तम लाभणार आहे. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये चांगलं यश मिळवून द्यायला हा महिना आपल्यासाठी यामुळेच अनुकूल राहतो आहे. आपल्या न्याय हक्कासाठी कायद्याची मदत घेण्याच्या विचारात असाल, लढाई देण्याच्या विचारात असाल तर अवश्य या महिन्यात आपण योग्य वकिली सल्ला घेऊन कोर्टाची पायरी चढू शकता. परंतु ज्यांना out of the court settlement करायचं आहे त्यांनी सुद्धा या काळात आपला हा निर्णय अवश्य घ्यावा.
विद्यार्थ्यांना या महिन्यामध्ये शुक्रग्रहाची साथ उत्तम मिळत राहील, कारण पराक्रम स्थानातील शुक्रग्रहाची शुभदृष्टी आपल्या भाग्यस्थानावरती पडत आहे. शुक्रग्रह आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे, म्हणजेच उच्च शिक्षणाच्या स्थानाचा ग्रह. ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांनी अवश्य या काळात आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. विशेष करून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात यश मिळण्याची शक्यता अतिशय उत्तम आहे. परंतु आपल्या याच पंचम स्थानावर मंगळ ग्रहाची दृष्टी पडत आहे पहिल्या पंधरवड्यात, त्यामुळे या काळामध्ये आपल्याला ॲग्रेसिव्हपणा जो आहे तो आपल्यातला थोडासा त्याला कंट्रोल लावायचा आहे, संयम लावायचा आहे, लगाम लावायचा आहे. आपल्या रागावर नियंत्रण ठेवून शिक्षणाच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यायचे आहेत, हे मात्र फार महत्त्वाचं राहील. जेवढं आपण शांत राहून महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता शकाल तेवढे आपण ॲग्रेसिव्ह होऊन योग्य निर्णय नाही घेऊ शकणार, तेव्हा काळजी घ्या आणि महत्त्वाचे निर्णय हे शांत विचारांनीच घ्या. अति आत्मविश्वास म्हणूनच या काळात आपल्याला टाळायचा आहे. नवीन नातेसंबंध निर्माण होण्यासाठी मात्र हा महिना आपल्यासाठी अनुकूल राहणार आहे. काहींच्या जीवनात तर नवीन प्रेमसंबंध जुळायला सुद्धा एक सुंदर असं वातावरण निर्माण होईल. स्पर्धा परीक्षेतील यश मिळवण्यासाठी किंवा एखाद्या परदेशातील शिष्यवृत्ती मिळवण्याची तयारी करत असल्यास यश मिळण्याची त्या संदर्भातली संधी याही महिन्यात अधिक आहे, तेव्हा अवश्य योग्य मार्गदर्शन घेऊन अभ्यासाची तयारी करू शकता. मंडळी, सध्याचा कालखंड आणि हे महिने म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकता, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रात उच्च शिक्षणात आपल्याला आहे यश, यामध्ये कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत, याचा व्हिडिओ आपण सुंदर तयार केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा जर आपल्याला या महिन्यात तसे निर्णय घ्यायचे असतील तर. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कोणतं कार्यक्षेत्र आपल्यासाठी आहे अनुकूल, यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं या विषयातलं याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो, त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटचा विचार करता banking, finance, pharma, I T, chemical, infra, auto, steel हे बरेचसे सेक्टर या महिन्यात आपल्याला फायदा मिळवून द्यायला सज्ज आहेत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष लाभाचा आहे. मात्र कुठलेही ट्रेडिंग या महिन्यात जराही घाईने करू नका, अभ्यास करूनच करा. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी, ऐकते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं असतं. चंद्र एका राशीतून एका घरातून जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी कमी दिवसासाठी असतं, सव्वा दोन दिवसांसाठी. आणि म्हणूनच या महिन्याच्या तीस ते एकतीस दिवसामध्ये चंद्र सगळ्या बारा राशी आणि सगळ्या बारा घरातून गोचर भ्रमण सहज करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं जेव्हा असतं तेव्हा त्या दिवसात आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची आणि निर्णयाची. या महिन्यामध्ये असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीपासून सहावं, आठवं, बारावं राहणार आहे. अनुक्रमे दोन, तीन, चार, सतरा, अठरा, बावीस, एकवीस, बावीस, तीस आणि एकतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करत असाल तर सावधानता ठेवा, पूर्ण लक्ष द्या, आपलं आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी अतिशय उत्तम राहणार आहे. एक, पाच ते सोळा, एकोणीस ते वीस, तेवीस ते एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या काळात काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय अवश्य निर्णय घेऊ शकता. या महिन्यातील शुभ परिणाम आपल्याला वाढवायचा असेल आणि वाढवण्यासाठी मुद्दामहून रवीचा जो मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः एक माळ अवश्य पठणात ठेवा आणि त्याचबरोबर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे तीन पाठ मुद्दामहून करा, जाणीवपूर्वक करा. तर म्हणजे ही होती आपल्या मिथुन राशीची जुलै महिन्यातली माहिती. ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं विविध स्तोत्र आणि जप संकलित केलेलं चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार हे मागवण्याकरता चैतन्य लहरीसाठी तीनशे एकतीस रुपये आणि सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये आपण फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप करून भारतात कुठेही आपण हे पुस्तक मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र यांची माहिती सुद्धा आधी अवश्य घ्या आणि त्यानंतर त्या संदर्भातली आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, असा आहे आणि होता राहणार आहे मिथुन राशीसाठी जुलै महिना. आपल्याला महाविष्णूंची कृपा सदैव बरसत राहो याच प्रार्थनेवरून आपण आजचा विषय इथे थांबवूया. तोपर्यंत कळावे लोवाय असावा. धन्यवाद.